आपल्याला कुठे फोकस केलं पाहिजे, काय फोकस केलं पाहिजे, कुठल्या पार्टमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कुठे आपण चुकतोय, काय राईट ट्रॅक पकडला पाहिजे, ते सर्व क्लिअर झालं. आणि त्या पार्टमुळे ऑलमोस्ट एवढं क्लिअर झालं होतं की त्यामुळे एक हालचाल जी पाहिजे होती ती स्टार्ट झाली त्या गोष्टीमुळे. असं होत आहे.
तो इम्पॅक्ट होता म्हणजे तो खूप गरजेचा होता. तुला हेल्प केला तुझ्या ह्याच्या पूर्ण जर्नीमध्ये, फायनान्स जर्नीमध्ये.
भरपूर.
Okay okay thank you.
Right right first day पासून मी सांगतो, म्हणजे जसं जसं मी जसं मला जॉईन केलं, पहिला जो वे ऑफ थिंकिंग होता किंवा त्या बाकीच्या गोष्टी होत्या, हा होता सेव्हिंग करायचं, असं करायचं, हे करायचं. आपण नॉर्मल लाईफमध्ये तेच विचार करत असतो, बाबा आपल्या सोर्स ऑफ इन्कम आहे त्यातच सेव्हिंग करायचं. पण नंतर असं फर्स्ट डे नंतर जेव्हा आपण सेशन झालं किंवा झालं, एक्सपेन्स कुठे नाही करायचा, फ्युचरची प्लॅनिंग कशी करायची आहे, म्हणजे रिटायरमेंटची प्लॅनिंग पासून आपण सर्व विचार करायला सुरुवात केली त्या गोष्टी बाबतीत. आणि एस आय पी मध्ये कुठे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कुठलं आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, आपण काय मिस करतोय, मग त्याप्रमाणे सर्व चेंजेस करत चालू आहे. आणि त्या चेंजेसमध्ये चालू आहे, राईट ट्रॅकने चालू आहे, स्लोली स्लोली चालू आहे. आता source of income extra source करत चालू आहे. नंतर बायकोचं पण हे चालू केलं, आपलं ट्रेडिंग अकाउंट बरेच दिवस झालं बंद पडलं होतं, ते active करून घेतलं.
Oh wow wow wow, very very happy Manoj.
<laughs>
I really thank you Manoj की तुझा जो प्रोग्रेस बघून.
हा,
येस.
गोल्स लिहिले आहेत ना मी, जे सेट केले आहेत ना, त्या दृष्टीनेच पाऊल करत चालू आहे. जसं प्लॅनिंग आहे माझं fix, just go for the stock market, learn learn झाल्यानंतर एक काय तर पैसा क्रिएट होईल थोडाफार असा, किंवा सेकंड सोर्स क्रिएट करून काय तर पैसा क्रिएट होईल. इन्व्हॉल्व करा बायकोला आपण सेकंड सोर्स ऑफ बिझनेसमध्ये, आणि नंतर परत बाकीचे प्लॅन्स आपल्या मल्टिप्लाय होत जातात.
ग्रेट मनोज. आणि मी मी तुला म्हणून मी तुला बोललेलो आहे की मला बोलतात ना की तो मी प्रोग्राम तसा डिझाईन केलेला आहे. फायनान्शियल बोललं ना की फाउंडेशन जो ब्लू प्रिंट आहे ना, ऍक्च्युअली ब्लू प्रिंट आहे. The the person who will follow that blueprint, it's a strategy, seven strategy मी असं दिलेलं आहे. Thank you Manoj for sharing that feedback with me.